न करता पूर्ण बघा आवडला तर लाईक करा पोटान प्लॅन खूप सुंदर आहे तुम्हाला प्लॅन कडे बघून समजलेच असेल पोटांची पाने हिरव्या रंगाची हिरव्या रंगाचे डॉट सुंदर असे मिक्स मिस मॅच आहे ते प्लॅन जास्त काळजी घेता ग्रो करते पण जास्त घ्यायची गरज नाही त्यामुळे आपल्या गार्डन मध्ये चांगल्या रीतीने होते रोटन प्लॅन्ट सत्तर पेक्षा जास्त व्हरायटी आपल्याला बघायला मिळेल हे गोल्डन आ, गोल्डन डश आहात त्याचप्रमाणे पर्पल शेडमध्ये पण माझ्याकडे आहेत हे प्लॅन्ट इनडोर आहेत तसेच इन डायरेक्ट सनलाइट पण गरज आहे त्यामुळे इनडोर ठेवताना त्याला डायरेक्ट सनलाईट मिळाली नाही तरी चालेल पण इन डायरेक्ट सनलाईट मिळेल मिळालीच पाहिजे तुम्ही उन्हात जर ठेवले तर त्याची पाने खराब होतात व गळू लागतात जर तुम्ही आणल्यापासूनच उन्हात ठेवले तर हे स्वतः मॅनेज करून घेते त्याला उन्हाची सवय होते जसे गार्डनमध्ये क्रोटान प्लांट लावलेले असते तर तुम्ही नसून आणता तेव्हा त्याची माती चेक करून घ्यायची जास्त चिकणी चिकट माती असेल तर मुळांना नुकसान न होता हळुवार पद्धतीने तुम्ही काढून घ्या नवीन माती बनवून त्यामध्ये लावा रिपॉटिंग करताना कुंडीला ड्रेनेज होल नसेल तर करून घ्या त्यामुळे जास्तीचे पाणी ड्रेनेज होऊन जाते आपल्यामुळं खराब होत नाहीत प्लास्टिक कुंडी वापरली आहेत मी प्लास्टिक कुंडी वापरली आहे कोणत्याही कुंडीत तुम्ही लावू शकता माती तयार करताना चाळीस टक्के माती वीस टक्के कंपोस्ट वीस टक्के वाळू वीस टक्के कोकोपीठ घ्या सर्व एकत्र करून रिपोर्टिंग करा अशा पद्धतीने मातीत पाणी टाकल्यानंतर पाणी ड्रेनेज होऊन जाते व माती भुरभुरीत राहते प्लांट साठी वर्षातून एकदा फर्टिलायझर दिले तरीही वर्षभर त्याला फर्टिलायझरची गरज पडत नाही ते वर्षभर त्या फर्टिलायझरवर छान ग्रोथ करत राहते आणि जर तुम्ही सहा महिन्यातून पण त्याला फर्टिलायझर देऊ शकता मुळांच्या चांगल्या ग्रोथसाठी सारखे पाणी देऊ नका गरज नसेल तेव्हाच पाणी द्या ग्रोथसाठी सहा महिन्यातून पण वर्मी कंपोस्ट द्या जर तुमचे प्लांट चांगले ग्रोथ करत नसेल तर तुम्ही वर्मी कंपोस्ट पण देऊ शकता तुम्ही कटिंगपासून पण ह्या प्लांटला ग्रो करू शकता खूप इझी कटिंग ग्रो होतात कटिंग लावताना शक्यतो कोकोपीटमध्येच वाप लावा किंवा त्याचाच वापर करा लवकर ग्रो होतात तर मलाही आपल्या गार्डनमध्ये वेगवेगळ्या कलरफुल पानांचे प्लांट लावायचे असेल तर फोटा नक्की लावा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये चला तर मग बाय आपल्या घरात आपण भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे इंडोर प्लॅन्ट आपण लावतच असतो काही प्लॅन्ट आपण वास्तूनुसार लावतो तर काही प्लॅन्ट आरोग्यासाठी पण लावतो त्यापैकी एक आहे स्नेक प्लॅन्ट तर ओम साईराम तर चला तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे तर कुठे स्क्रिप्ट न करता हा पूर्ण व्हिडिओ बघा स्नेक नॅट प्लॅन्ट कोणकोणते फायदे आहेत ते बघूया स्नेक प्लॅन्ट त्या प रोपांपैकी असे जे रोप दिसायला आकर्षक आहेत हवा शुद्ध करण्यासाठी त्याचा वापर होतो तर घरात प्रगती नोकरी साठी फायदा होतो तर स्नेक प्लॅन्ट कोणकोणते फायदे आहेत ते, ते जाणून घेऊया सर्वात आधी स्नेक प्लॅन्ट म्हणजे काय तर एक सामान्य हाऊस प्लॅन्ट आहेत असेही म्हटलं जातं हे मुख्यतः आशिया व आफ्रिकन रोप आहेत यावर गडद हिरव्या रंगाचे तलवारीच्या कराजी पाने असतात त्याचबरोबर दिसायला आर्टिफिशियल झाडांसारखीच दिसतात स्नेक प्लॅन्ट उपयोगी स्नेक प्लॅन्ट उपयोग हा सजावटीसाठी पण करण्यात येतो दिसायला पण खूप सुंदर असतात याच याच्या वाढीसाठी जास्त पाण्याची आवश्यकता नसते पण ह्याच झाडाची पाणी थोडी विषारी असतात त्यामुळे मुलांना या, त्या या प्लांट पासून थोडं लांबच ठेवा मात्र हे स्नेक प्लांट आपल्या घरात ठेवण्याचे काय फायदे आहेत मानवी जीवन भरपूर अडचणींनी किंवा चढ उतरांनी भरले आहेत आपण जीवनातील भरपूर अडचण टाळण्यासाठी वास्तुशास्त्रात भरपूर गोष्टी सांगून ठेवल्या आहेत घरात ठेवलेल्या सजीव किंवा निर्जीव वस्तू बाबत काही नियम सांगण्यात येतात वास्तुशास्त्रानुसार घरात लावले हे पण सांगण्यात येते हे घराच्या कोणत्या दिशेला ठेवले पाहिजे तर स्नेक प्लॅन मुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते दक्षिण पूर्व कोपरा या झाडासाठी उत्तम आहेत याचबरोबर दक्षिण किंवा पूर्व दिशेला पण ठेवले जाते स्नेक प्लॅन तुम्ही लिव्हिंग रूममध्ये पण ठेव ठेवले तर अशा ठिकाणी ठेवा की जे येणाऱ्या जाणाऱ्यांना अनेक स्नेक प्लांट हे सत्तर व्हरायटीचे आहेत प्लांट इनडोअर आउटडोअर कुठेही ठेवा छान ग्रो करते लहान मोठ्या कुंड्यांमध्ये लावले तरीही छान ग्रो करतात हे प्लांट सर्क्युलर प्लांट आहे त्याच्या पानांमध्ये पाण्याचे प्रमाण असल्यामुळे याला पाच ते सहा दिवस पाणी दिले नाही तरीही चालते तर स्नेक प्लांट लावण्याची पद्धत की तुम्ही या पानांपासूनही लावू शकता या पानांची कटिंग करून तुम्ही मात, माती किंवा करू पाण्यामध्ये मुळ्या पण येतात त्यानंतर याचे छोटे छोटे बेबी प्लांट्स पण उपयोगी पडतात या बेबी प्लांट पासून पण तुम्ही नवीन झाडाची ग्रोथ किंवा वाढ करू शकतात स्नेक प्लांट मध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे स्नेक प्लांट असतात जे पानांना कडेने पिवळसर पाना असतो तर हे यापैकी एक पूर्ण हिरव्या कलरच्या आहेत त्यानंतर एक छोट्या मध्ये पण आहेत छोट्या व्हरायटीमध्ये पण एक पिवळसर कलरच्या पानांचा बॉर्डरला असं पिवळसर कलर पण आहेत असे बरेच स्नेक मध्ये तुम्ही व्हरायटी बघू शकता तर स्नेक स्नेक मुळे आपल्या घराची शोभा पण वाढवते तर चला तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा तर तुम्ही स्नेक प्लॅन्ट लावू शकता तुमच्याही घरातील हवा शुद्ध करू शकता आणि रात्री पण स्नेक प्लॅन्ट आपल्याला ऑक्सिजन देते त्यामुळे नक्की स्नेक प्लॅन्ट लावू शकता तर चला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा अँड सबस्क्राइब करा चला तर मग बाय भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये ओम तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे तर आज आपण मिरचीच्या बियांपासून रोपे तयार करणार आहोत तर व्हिडिओ कुठेही न स्क्रिप्ट करता पूर्ण बघा तर मी एक चांगली लाल झालेली मिरची घेतली आहे त्यामध्ये बिया काढून एका बॅग मध्ये त्या बिया लावल्या आहेत त्याची रोपे तयार करण्यासाठी आपण माती कोकोपीट शेणखत अशी माती तयार करायची आहे एक ते दीड महिन्यामध्ये आपली रोपे चांगली तयार होतात तर आज आपल्याला ती रोपे लावायची आहे रोपे लावताना पहिल्यांदी मी माती तयार करून घेतली त्यामध्ये शेणखत कोको कोकोपीट चाळीस टक्के माती निमखली फंगीसाईड पावडर एक चमचा असे सर्व एकत्र करून माती बनवून घेतली आणि छोट्या कॅरी बॅग घेतल्या त्यामध्ये माती भरून घेतली रोपे बनवलेली आहेत त्यामध्ये मी रोपे काढून वेगवेगळी केली व रोपे लावून घेतली रोपे लावताना एक एक रोप करून व्यवस्थित लावून घ्या मग छोटी कॅरेबाग असेल तर एक रोप आणि मोठी कॅरेबाग असेल तर दोन रोपे लावली आहेत मुळे नाजूक असतात ते तुटणार नाही याची काळजी घ्यायची व रोपे लावून झाल्यावर त्याला हळुवार पद्धतीने पाणी द्यायचे जेणेकरून रोपे वाकणार नाहीत किंवा खाली पडणार नाहीत याची काळजी घ्यायची दोन ते तीन दिवस हे रोपे लावल्यानंतर सेमी एरिया मध्ये ठेवायचे जेणेकरून ती रोप दुसऱ्या हातीत लावले आहेत ते नाजूक आहेत व त्याची मुळे दुसऱ्या मातीत परत ग्रो होईपर्यंत जास्त कडक सूर्यप्रकाशात ठेवू नका नंतर त्या रोपांना त्या मातीमध्ये चांगली मुळे पकडली जातात की तुम्ही त्याला उन्हामध्ये ठेवा रोप लावताना एक काळजी घ्यायची की ते पाच ते सहा वाजेनंतर संध्याकाळच्या वेळी लावा रात्रीतून मुळं पकडली जातात दोन ते तीन दिवस झाले मुळ चांगली मात मातीत मुळे पकडली की आपण त्याला सूर्यप्रकाशात ठेवू शकतो वगैरे उगलेले आजूबाजूची जी माती हलक्या हाताने हलवून घ्या व पाणी द्या माती हलवताना कुठल्याही प्रकारची मुळांना इजा होणार नाही याची काळजी घ्या आता त्या रोपांना कुठल्याही प्रकारचे खत किंवा फर्टिलायझर द्यायचे नाहीत आपण मातीत शेणखत दिले आहे आणि आता मास चालू असल्यामुळे नासिक प्रमाण वाढले आहे रोपाला जास्त गरम खत आणि सूर्यप्रकाश झाल्यामुळे रोप आपली जळू शकतात खराब होऊ शकतं एक महिन्यानंतर किंवा दीड महिना झाल्यानंतर तुम्ही तुम्ही कासेट टाका त्याने मुळांना चांगला फायदा होतो आणि मुळांची चांगली ग्रोथही होते आणि जेव्हा फुले यायला सुरुवात होईल तेव्हा बोनविल एक ते दोन चमचा द्या जेणेकरून फुले व मिरच्या येण्यासाठी मदत होते आणि भरपूर फुले व मिरच्या येतात आता आपण जे रोप आहेत त्यांना चांगला सूर्यप्रकाश द्या त्यांचं पाण्याचं नियोजन व्यवस्थित ठेवा पाण्याचे प्रमाण व्यवस्थित ठेवा की आपली जी माती आहे ती सुकल्यानंतरच त्याला पाणी द्या जास्त पाणी दिलं तर आपली आलेली फुलं ही गळू पण शकतात त्यानंतर तुम्ही वापर करू तर चला माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब वर लाईक करा आणि माझ्या झाडाच्या मिरच्या जर बघून तुम्हालाही तुमच्या गार्डनमध्ये मिरच्या लावाशा वाटत असतील तर नक्की प्रयत्न करा लावण्याचा तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये बाय <स्थित> वापरायची फर्टिलायझर कोणते द्यायचे पाणी कसे द्यायचे इनडोअर ठेवायचे की आउटडोर ठेवायचे तर ओम साईराम तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे आज आपण कलांचू प्लांट विषयी बोलणार आहोत तर हा व्हिडिओ कुठेही स्क्रिप्ट न करता पूर्ण बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा हे प्लॅन्ट मी दोन महिन्यांपूर्वी लावले होते त्याला आता भरपूर फुले आलेली आहेत हे परमनंट प्लांट आहेत भरपूर जणांच्या कमेंट असतात की हे खराब होते तर हे कटिंगसुद्धा ग्रो क करतात एक पासून तुम्ही भरपूर प्लांट तयार करू शकतात पाणी याला खूप कमी प्रमाणात द्या जेव्हा गरज असेल तेव्हाच द्या त्याची माती जर चुकली असेल तेव्हाच पाणी द्या तर आपण प्लॅनसाठी कुठली माती तयार करायची किंवा कशी माती तयार करायची ते बघू यासाठी लिप कंपोस्ट नीमखली गार्डन माती वाळू कॅल्शियम पावडर हे सर्व एकत्र करून माती तयार करा त्यामध्ये कलांचू प्लांट लावा तर तुम्ही कन कटिंगपासून ग्रो केलेले आहे तर मातीमध्ये लावा पण तुम्ही नर्सरीमधून प्लांट आणले आहे तर माती थोडी काढून टाका मग लावा कारण त्यामध्ये कुठली माती लावलेली असते आपल्यालाही माहीत नसतं आणि त्यामुळे आपले प्लॅन्ट खराब होऊ शकते आणि त्याच्या मुळांना काही प्रॉब्लेम होणार नाही इथपर्यंतच माती काढा त्यानंतर तुम्ही हे प्लांट इनडोअर किंवा आउटडोअर कसे ठेवायचे तर हे प्लांट इनडोअर ठेवू नका इनडोअर ठेवले तर याचे पानं वगैरे खराब होतात किंवा याला एवढे भरपूर फुलं येत नाहीत इत पण आऊटडोअर जरी ठेवले तरी त्याला जास्त सूर्यप्रकाशाची गरज नाही म्हणजे तुम्ही शेमी एरियामध्ये ठेवा इनडायरेक्ट सनलाईट पाहिजे जा आहे जास्त ऊन मिळाले तर त्याची पानं थोडीशी पिवळसर किंवा खराब होऊ शकतात तसे आता हे बघा ज्याचे उन्हाळा आपला जास्त आहे तर पाने थोडी थोडी खराब व्हायला हो लागले आहे गर्मीमुळे त्यानंतर तुम्ही फर्टिलायझर कोणते द्यायचे तर मग फर्टिलायझर म्हणून तुम्ही तीन खरी चा वापर करू शकता त्यामुळे चा चांगली ग्रोथ होते आणि फुले पण भरपूर येतात तर तुम्ही वीस ते पंचवीस दिवसांनी किंवा महिन्यातून एकदा एक चमचा प्रमाण घेऊन तुम्ही हे देऊ शकता हे ब्रँड खूप फास्ट ग्रोइंग करत नाही म्हणून त्याच्या मुळांची चांगली काळजी घ्या त्यासाठी तुम्ही बोनविल टाकू शकता कॅल्शियम साठी झाडाला फायदा होतो बोनविल पासून कॅल्शियम ते प्रमाण मिळते कॅल्शियममुळे भरपूर फुले येतात आणि पानेही ग्रो करतात ग्रोथ साठी नायट्रोजन व फुले येण्यासाठी पोटॅशियम ते प्रमाण मिळेल असे कुठलेही खत तुम्ही टाकू शकता किंवा देऊ शकता कारण खूप फुले हे महिना तरी सुकत नाही तर मला जर हे प्लॅन कटिंगपासून ग्रो करायचे असेल तर कटिंग उन्हाळ्यात लावा समर कटिंग कटिंगसाठी बेस्ट आहे आणि मी हे एक महिन्यापूर्वी माझे कटिंग लावले होते तर आता छान ग्रो करत आहे तर तुम्ही बघू शकता एक नवीन नवीन पाने पण त्याला येत आहेत आणि मुळ्या पण छान ग्रो झालेल्या आहेत तर त्याला माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शाईब करा आणि तुम्हाला जर कुठला प्रॉब्लेम असेल तो मैम मैम हस्बैंड हस्बैंड कब से इस इस मेडिसिन मेडिसिन को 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 ले रहे हैं हैं मेरे महीने हो हो गए लेते हुए आज तो ये खुद देखकर हैरान हो जाते ब्यूटीफुल इंडोर के ब्यूटिफुल